आज आपण बिडा लोखंडाची भांडी सिझनिंग कशी करायची ते पाहणार आहोत. मागील एका व्हिडिओमध्ये ही कढई किंवा मी पॅन वगैरे बिडा लोखंडाचे जुने कढई वगैरे सिझनिंग कशी करायची ते दाखवलेलं आहे. तर तुमच्याकडे अशी जुनी भांडी बिडा लोखंडाची पडलेली असतील तर ते बाहेर काढा आणि ह्या व्हिडिओचं मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि त्याप्रमाणे ह्या भांड्याची सिझनिंग करा. माझ्याकडे हा तवा कढई वगैरे आहे, तर हे 30-32 वर्षापासून मी वापरते आहे. जेवढे आपण वापरले तेवढे ते चांगले स्मूथ होतात आणि खूप नंतर त्याला तेल लावायची सुद्धा गरज नाही. दिवसाला एकदा तरी ह्या बिडा लोखंडाच्या भांड्यामध्ये तुम्ही जेवण बनवा, खूप हेल्दी असते. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण नवीन तवे कसे सीझनिंग करायचे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण हे बिडाचा तवा आणि हा पॅन बिडाचा हे आपण सीझनिंग कसे करायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी प्रथम आपण हे तवा पाण्याने भिजवून थोडंसं लिक्विड घालायचं आणि त्यानंतर एक अशी घासणी घ्यायची आणि त्याने स्वच्छ घासून घ्यायचं. खूप हार्ड घासणी नसली तरी चालेल, पण सॉफ्टसुद्धा नको. फर्स्ट टाईम आपण हे अशा घासणीने घासायचं आणि त्यानंतर पुन्हा अशी घासणी लावायची नाही कधी. तर व्यवस्थित खालून वरून सगळं हे व्यवस्थित घासून घेऊया, हँडललासुद्धा घासूया आणि अशा प्रकारे हे धुवून घ्यायचं आहे. बिडाचे तवे हे खूप हेवी असतात, हा खूप हेवी आहे, पण ह्यामधला डोसा अप्रतिम होतो. तर पण त्यासाठी सीझनिंग करायला लागते. तर हा सुद्धा आता पॅन जो आहे बिडाचा तो सुद्धा आपण घासून घेऊया. सगळं व्यवस्थित सगळ्या बाजूनी घासून घ्यायचं आहे. त्याचं हँडलसुद्धा घासायचं आहे आणि आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित घासून घेणार आहोत. तर तुम्हाला सांगितलं की ही घासणी पुन्हा कधीच अशी घासणी लावायची नाही, एकदाच आपण ही लावत आहोत, कारण ह्याला जो कच असतो तो कच निघण्यासाठी आपण ही घासणी लावत आहोत. त्यानंतर साधं आपण जेव्हा यूज करणार तेव्हा साधं लिक्विड घालायचं आणि हाताने जरी साफ केलं तरीसुद्धा ते एकदम व्यवस्थित साफ होते. तर अशा प्रकारे हे आपले तवे धुवून झालेले आहेत. आता हे स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, स्वच्छ एकदम पाणी सगळं निघाला पाहिजे. तर दोन्ही तवे आपण स्वच्छ पुसून घेऊया. हे बिडाचे तवे यूज केल्यानंतर स्वच्छ पुसून धुतल्यानंतर स्वच्छ पुसून त्याला तेल लावून व्यवस्थित ठेवायचं असते. म्हणजे हे बिडाचे तवे खूप वर्षानुवर्षे टिकतात. तर आता हे पुसून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता आपण हे भाताची जी पेज असते, हे जे आपण राईस बनवतो तर त्याची जी वरची पेज असते, ही पहा ही पेज आहे, तर त्या पेजेमध्ये आता हे बुडवून ठेवायचे आहेत. तर आपण 24 तास ह्यामध्ये पेजेमध्ये बुडवून ठेवणार आहोत. तुम्हाला पेज कमी वाटली तर थोडंसं गरम पाणी तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तर व्यवस्थित हे तवे बुडले पाहिजेत.
इथे मी मोठा ताट घेतलेला आहे आणि त्यामध्ये ठेवलेले आहेत. तुमच्याकडे ताट नसेल अशी परात तर अशा प्रकारे बेसिनमध्ये तुम्ही भिजत घालू शकता. इथे थोडंसं तिरपा झालेला आहे तर त्याच्याखाली मी पॅकिंग ठेवलेलं आहे. हे पहा 24 तास झालेले आहेत आणि हा कच पहा सगळा पेज घातलेली तर सगळा कच हा वरती आलेला आहे. तर आपण आता हे धुवून घेणार आहोत. तर प्रथम हा पॅन पहा, हे पहा सगळं कच असा सुट्टा झालेला आहे. तर हे स्वच्छ आता आपण पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. हे पेज आता पहिली प्रथम ह्या परातीमध्ये काढून घेऊया. छान मस्त स्मूद असं झालेलं आहे. ही तांदळाची जी पेज असते त्याने हा तवा खूप छान सिझनिंग व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे हे स्वच्छ साफ करूया आणि त्यानंतर आता हे दोन्ही तवे धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. तर आता इथे आपण थोडंसं तेल घालणार आहोत. 1 चमचाभर तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि मिठाने हे चांगलं मस्त घासून घ्यायचं आहे. 5 मिनटं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. तर हे छान घासल्याने त्याचा जो कच आहे तो निघतो. आता तुम्हाला मी मीठ दाखवते. मीठ हे पहा किती काळं झालेलं आहे. तर सगळ्या बाजूने हे व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. हँडलसुद्धा घासायचं आहे. 5-6 मिनटं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. तर त्याचा सगळा कच निघतो. हे पहा माझे हात काळे झालेले आहेत. तर ते खालूनसुद्धा पॅन घासायचं आहे. आता ह्या पॅनमध्ये सुद्धा थोडंसं तेल घालूया आणि मीठ घालून ते व्यवस्थित पुन्हा एकदा घासून घेऊया. सेंटरलासुद्धा साईडने सुद्धा घासायचं व्यवस्थित, हँडललासुद्धा घासायचं आणि त्यानंतर हा पॅन फिरवून तिथेसुद्धा आपण चांगलं हे घासून घेणार आहोत. नवीन जनरेशनची मुलं ही पॅन वगैरे मागवतात बिडा लोखंडाची आणि तशीच यूज करतात. तसंच यूज केल्यावर ते पॅनला चिकटतात. तर त्यासाठी मुलांनो हे सीझनिंग प्रथम करा, त्यानंतरच याचा वापर करा. तर हे तेल आपण आता मिठाने घासून घेतलेलं आहे. तर आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे साध्या पाण्याने, ह्याला लिक्विड वगैरे आता लावायची गरज नाही. तर व्यवस्थित हे धुवून घेऊया. तर आता आपण हे पॅन स्वच्छ पुसून घेणार आहोत. त्याला पाणी ठेवायचं नाही या पॅनला, स्वच्छ पुसून हे पहा. तर इथे सुद्धा कपडा तुम्ही जरा जुनाच घ्या, कारण त्याचा जो कच आहे तो सगळं निघतो आणि तुमचं किचन टॉवेल खराब होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे व्यवस्थित दोन्ही पॅन पुसून घेतलेले आहेत. आता हे पॅन पुसून झाल्यानंतर आपण ह्याला तेलाने ग्रीस करणार आहोत. तर इथे तेल घालायचं आहे आणि एखाद्या टिश्यू पेपरने मी ते सगळं पसरवून ह्या सगळ्या पॅनला आपण तेल लावून घ्यायचं आहे.
हे पहा, त्याचं अजून काळं निघते आहे. आपल्याला अजून पुढची स्टेप करायची आहे. आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कांदा चिरून घेतलेला आहे आणि पॅन खाली गॅस सुरू केलेला आहे. त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे. दोन्ही पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे. हे बिडा लोखंडाचे तवे असतात, ते स्वच्छ धुतल्यानंतर पुसायचे आणि त्याला ग्रीस करून ठेवायचं असते. तर त्याला आता तेलाने मी ग्रीस केलेलं आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. तर आता आपण हा कांदा फास्ट गॅसवरती 2 मिनटं फ्राय करून घेणार आहोत आणि 2 मिनटानंतर आपण मीडियम गॅस करणार आहोत आणि मीडियम गॅसवरती हा कांदा अगदी लालसर म्हणजे काळसर होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर छान सगळ्या बाजूनी फिरवून घ्यायचा आहे कांदा. इथे तुम्ही मेटलचा चमचासुद्धा ह्या कास्ट आयर्नच्या पॅनला वापरू शकता. कांदा व्यवस्थित तळून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायची आहे आणि हा संपूर्ण रात्रभर हे असंच ठेवून द्यायचं आहे. तो कांदा त्यामध्येच ठेवायचा आहे आणि झाकण देऊन मी संपूर्ण रात्र ठेवणार आहे. तर झाकण देणार आहे. संपूर्ण रात्रभर किंवा 7-8 तास तुम्ही हा कांदा असंच ठेवून द्यायचा आहे. तर आता हा सगळा कांदा आपण काढून टाकणार आहोत. हा कांदा वापरायचा नाही. ह्यातला पॅनमधला सुद्धा काढून घेऊया. आणि आता हे दोन्ही तवे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. लिक्विड वगैरे वापरायचं नाही, फक्त साध्या पाण्याने हे धुवून घ्यायचे आहेत. आणि ही जी प्रक्रिया आहे कांदा तळून घेण्याची, ही 3 वेळा करायची आहे. तर आता हे पुन्हा मी पुसून घेणार आहे तवे आणि त्यानंतर 3 वेळा ह्या पॅनमध्ये कांदा तळून घेतलेला आहे. आणि आता आपण पाहूया टिश्यू पेपरने, हे पहा अगदी सगळा कच निघालेला आहे. ह्या पॅनचा सुद्धा पाहूया, सगळं व्यवस्थित कच निघालेला आहे. म्हणजे आपले चांगले मस्त सीझनिंग झालेले आहेत हे तवे. आता त्यामध्ये थोडंसं तेल घालून ग्रीस करून घेऊया. संपूर्ण तव्याला तेल पसरवून घ्यायचं आहे. गॅस सुरू केलेला आहे. थोडंसं तेल घालून पसरवून घेतलेलं आहे आणि तवा चांगला तापलेला आहे. तर इथे मी अगदीच आपल्या तांदळाचं घावनाचं साधं मी बॅटर तयार केलेलं आहे. घावण घातल्यानंतर गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आहे आणि झाकण द्यायचं आहे. 1-1.5 मिनिटासाठी झाकण दिलेलं. आता आपण हे फिरवून घेणार आहोत. नवीन तवा सीझनिंग केल्यावर पहिले 1-2 आपले घावण चिकटू शकतात, पण त्यानंतर चांगले मस्त असे आपले डोसे तयार होतात. तर आता हे फिरवून घेऊया आणि चांगला फिरलेला आहे. तर हे पहा, हे सगळं काळसं झालेलं आहे. आपण हा डोसा वापरणार नाही. आता मी दुसरा घातलेला आहे, तर दुसरासुद्धा फिरवून घेऊया आणि हा छान मस्त डोसा तयार झालेला आहे. हा बिडाचा तवा मी 2-4 दिवस सतत वापरल्याने छान मस्त सीझनिंग झालेला आहे. तर हे पहा, इथे मी चांगला मस्त पेपर डोसा आपण रेडी करणार आहोत. झाकण दिलेला आणि आता झाकण काढून थोडंसं तेल घालणार आहे.
आणि छान मस्त रंग आलेला आहे. आपण पाहूया आपला हा डोसा अगदी व्यवस्थित चिकटला नाही, काही नाही, अगदी व्यवस्थित मस्त असं तयार झालेला आहे. हे पहा, क्रिस्पी पेपर डोसा. हे बिडा लोखंडाची भांडी सिझनिंग केल्यानंतर त्याची निगा कशी राखायची, तर त्यासाठी प्रथम आपण वापरल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवायची. तुमचं जर तेल वगैरे लागलेलं असेल तर त्यावर थोडंसं लिक्विड घालायचं आणि हाताने स्वच्छ केलं तरी स्वच्छ होते ते. आणि त्यानंतर अगदी साफ नॅपकिनने पुसून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं तेल घालायचं आणि ते तेल व्यवस्थित सगळ्या तव्याला पसरवून घ्यायचं, इवन हँडललासुद्धा लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये वगैरे ठेवून द्यायचं, म्हणजे त्यावर तेल लावल्यामुळे ती धूळ बसत नाही. अशा प्रकारे त्याची निगा राखायची असते, म्हणजे आपला मस्त असा पेपर डोसा आपल्याला बनवता येतो. आणि तर मी इथे दाखविल्याप्रमाणे बिडा लोखंडाची भांडी सिझनिंग करा, खूप लवकर सिझनिंग होतात आणि खूप छान मस्त सीझन होतात. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.